नमस्कार, Tejaswini Desai food and blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. जर तुम्हाला रोज रोज तेच तेच पोहा आणि उपमे खाऊन कंटाळा आला असेल तर हा नाश्ता नक्की ट्राय करा. आपण सोयाबीन आणि बटाट्यापासून असा पौष्टिक आणि टेस्टी नाश्ता बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कप सोयाबीन घेतलेला आहे किंवा soyachans. तर इथे मी एक दीड कप पाणी उकळत ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन टाकून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर हे असंच मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये आणि एक पाच मिनटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. याच्यामध्ये दोन तीन मिनटं किंवा पाच मिनटं तुम्ही ठेवू शकता. तर हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि हे भिजवून घ्यायचं. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर एक पाच मिनटं झालेले आहे, अजून हे गरम आहे, तर याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं आणि हे पिळून घ्यायचं. यामधलं सगळं पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला या बारीक करून घ्यायचं आहे. तर मी हे पिळून डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच घेते. तर आपल्याला चालू बंद चालू बंद करत असं पूर्णपणे हे बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तुम्ही थोडं थोडं दोन बॅचेसमध्ये सुद्धा हे वाटून घेऊ शकता किंवा मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा घेऊ शकता वाटून. तर बंद करायचं आणि हे बारीक करून घ्यायचं. तर इथे मी बारीक करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला बटाटे किसून टाकायचे आहेत. तर तुम्ही हे मॅश करूनसुद्धा घेऊ शकता. तर किसणीने किसल्यामुळे कसं एकदम बारीक मॅश होतं, तर शक्यतो तुम्ही किसूनच घ्या अशा पद्धतीने. तर मी ते घेतलेलं आहे, दोन्हीसुद्धा बटाटे मी बारीक किसून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये मी आलं आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे एक चमचाभर. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यानंतर एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, छोटा चमचा. त्यानंतर एक चमचा एक छोटा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट, लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तरी मी इथे एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, पावडर आहे. आधी आपण मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्या हिशोबाने घालू शकता. त्यानंतर एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे आणि त्याच्यानंतर तीन चमचे आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे याच्यामध्ये. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. तर इथे मी तीन चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. कॉर्नफ्लोअरमुळे मस्त असा कुरकुरीतपणा येतो. तर हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि याचा मोठा असा गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर याचे छोटे छोटे असे गोळे बनवायचे आहेत. बघू शकता इथे अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि याचे छोटे छोटे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. दोन्ही हातांच्या साहाय्याने अशा पद्धतीने क्रॅक पडू द्यायचे नाही, तर व्यवस्थित कडा अशा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर असे कटलेट बनवून घेते मी सगळे छोटे छोटे. अशा पद्धतीने मी सगळे कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवलं होतं. जास्तही आपल्याला गरम करायचं नाही आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत हे कटलेट. खूपच भारी होतात, मस्त असे कुरकुरीत होतात. तर तुम्ही तव्यामध्ये थोडंसं तेल घालून शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर आलटून पालटून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे. मस्त तयार होतात आणि इतके टेस्टी लागतात. तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. सॉसबरोबर किंवा ग्रीन चटणीबरोबर अप्रतिम लागतात किंवा तसेही खूप छान लागतात. बाहेरून कुरकुरीत, मस्त असे कुरकुरीत होतात आणि आतून सॉफ्ट आणि इतके टेस्टी तर सगळे आवडीने खातील इतके टेस्टी होतात. नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.